C Marathi, चर्चाही होणारच.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण राज्यात विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले इथं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत तहसील कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावर पार पडणार आहे. या शिबिरात सर्वसामान्य नागरिकांसाठी आरोग्य तपासणीसह विविध सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या शिबिरात आमदार माननीय रा डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे तसेच हातकणंगलेचे आमदार डॉक्टर अशोकराज माने प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी तहसीलदार श्री सुशीलकुमार बेलेकर हे देखील उपस्थित राहणार आहेत. हातकणंगले तालुक्यातील ग्रामस्थ व कर्मचाऱ्यांनी या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन सहकार संस्था हातकणंगलेचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर एस एन जाधव यांनी केलं आहे.
C Marathi, चर्चाही होणारच.